हो हो, देतो ना, देतो ना, चाल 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 देतो. बाई कधी येते हो हे वाली? आ त्या अंताच्या घरी गेली, तिकडं सटकली का तर काय माहित का बाई हे वाली.
काय बबिता, तुझी बहीण कधी येते वा? आ हो वा. आणि कुठं गेली हो बाप्पा? आम्हाला जेवण करायला सांगितलं आणि तुझी बहीण कुठं फिरून राहिली हो बाप्पा रात्रीची?
जी ते अंताच्या घरी गेली जी, अंताच्या घरी गेली. ते ताट नेऊन द्यासाठी अंताच्या घरी गेली. येते येते आता, आलीच होय, आलीच होय. आणि बसू ना आपण, बसू ना. सगळं झालं आहे जी, सगळं झालं आहे, काहीच नाही करायचं, सगळं झालेलं आहे. फक्त आता जेवण करायला बसायचं आहे.
अहो पण बबिता, आईले भूक लागली असन ना? आ आपण ठीक आहे, आपल्याला थोडासा वेळही झाला तरी चालत. आईले बा तिले गोळ्या गिया घ्या लागते ना, म्हातारा माणूस आहे ते.
चला मग आईले वाढून देतो मी. हो जी आई, जेवता का तुम्ही? वाढून देऊ का तुम्हाला?
नाही नाही हो बाई बबिता, थांबतो ना मी, थांबतो थांबतो. काही नाही होत, एखादी वेळेस उशिरा झाला तर काय होते हो, जेव ना शोभा शोभाट. आ जेव ना, काही नाही होत हो अर्चना, मला एखाद दिवस काही नाही होत, गोळ्या घेतो मी.
माय बबिता, तुम्ही अजून बसायच्याच आहे? यायला घेऊन बस ना तिकडं, मी पटपट दोन चार पोळ्या टाकतो न पुरणाच्या गरम गरम. घे ना. आ यायला घेऊन काय बसली हो इकडं व? आ तिकडं बस ना, चल ना हॉलमध्ये जाऊ ना, तैवर येतो ना मी दोन चार पोळ्या टाकून. माय, आली का हो बाई? अहो तू यायची होती ना तर म्हणून मी थांबलो, आई बी थांबली. अन चल मग मी देतो आईले वाढून, यायले देतो, तू कर मग गरम गरम पोळ्या. आम्ही करतो म्हटलं, पण तू म्हणे राहू दे म्हणे, मीच करतो म्हणे, तर थांबली मग. आणि हाय सगळं तिथंच आहे. जाय तू घेऊन यायले हॉलमध्ये बस, मी बरोबर गरम गरम आणतो पोळ्या बनवून आणि तू वाढ तैवरी वाढ, तिथंच आहे आपल्या हॉलमध्येच आहे ना सगळं ठेवून. जाय बाई पिंकी, बस. ते पोरीले भूक लागली असन. काय बाई हे वाली बबिता, आ मी बाहेर गेली ताट नेऊन द्याले तर ही बसली बाई पोरगी. आ लहान असल्यासारखीच करतो हो बबिता. त्या सासूले तर द्या लागत होतं हो, त्याले गोळ्या मोड्या घ्या लागते. आ जा दे, जा दे बरं, पटपट वाढ, मी भात तर करतो 2 मिनिटात.
हो जी निर्मलाबाई, मी तेच म्हटलं, आपलं काय थोडंसं इकडं तिकडं झालं चालते आपलं, पण आईले का नाही थोडंसं लवकर द्यायचं. आ ती म्हाताऱ्या माणसाकडून नाही होत ना जी, आता थंडीचं पहिले लवकर खाले पाहिजे.
हो जी, बरोबर आहे तुमचं. जा जी आई जा, बबिता देते तुम्हाला वाढून, जा. काय लागलं तर सांग जा जी बाई, अर्चना बाई, लागलं सांग जा हा? उशीरच झाला जी थोडासा, एवढ्या लवकर लागलं तरी माणूस उशीरच झाला जी. आ तरी दोघी दोघी होतो जी कराले, होते आता एवढं तेवढं.
जाऊ द्या, चालतच असते, काही एवढा उशीर नाही झाला. अन आम्ही काय एवढ्या लवकर जेवतो का? बबिता तर एवढ्या लवकर बनवतच नाही स्वयंपाक.
8 वाजताच खाते हा, तरी एवढ्या लवकर बनवत नाही म्हणते. काय बाई आहे हो हे वाली, अजबच बाई आहे बाई.
निर्मला, लय मस्त दूध बनवलं हे. मस्त स्वयंपाक झाला हो बाई. आ, मस्त स्वयंपाक झाला, लय मस्त बनवलं हो तू ना. हा, हे दूध तर लयच आवडलं बाई मला पुरणाच्या पोळीसोबत हे दूध. हा, मस्त बनवलं. जाऊ दे, जाऊ दे, काही नाही होत हो, थोडंसं उशीर झाला तर. आता एवढ्या जणाचं करता म्हटलं तर करता करता वेळच होते हो बाई. हा, काही नाही होत. वडे देव बाई दोन मला, चाव नाही होत, पण मोठे साठी लागून राहिले हो बाई.
चांगला झाला का जी स्वयंपाक? बरं झालं बाई, चांगला झाला तर. बबितानं करू लागलं नाही जी, म्हणून पटपट झालं. घ्या ना, तुम्हाला आई काय पाहिजे तर वडे पाहिजे का? देतो, देतो. बाई, पिंकी, तुला काय पाहिजे रे बा? हे तर निस्ती पोरगी बाई जवानपासून वडे करू राहिली, हिची माय निस्ती वडेच खाऊन राहिली नाचू नाचू. मोठे वडे आवडते आहे ना पिंकी तुले? हो ना, मोठे वडे लय आवडते मला. आई काय म्हणते आता? खास नको म्हणते तू वडे, दिवसभर खात आहे म्हणते वडे.
अहो बाई, हे वाली लय वेळची करून राहिली ना, तवांची निस्ती वडे न भजी न वडे न भजीच खाऊन राहिली. आ, बाकी कोणत्याच्याले हात नाही लावलं बाई हिनं, निर्मला बाई. आ, आणि हिचं नाही का पोट बिघडं, आ, नाही का दवाखान्यात न्या लागन हिले बिन फालतू. हिन कशी का कसा का हाय का बाई ही पोरगी? आ, आणि मग कशान काय झालं का हिचा बाप मग मलेच ओरडते, आ, मलेच म्हणते आणि मीच सारी दोषी मग बनतो साऱ्याच्या नजरेत. आणि हे वाली बाई ऐकत नाही. आ, निर्मला बाई ही बिलकुल ऐकत नाही हो पिंकी.
नको खाऊ हो बाई जास्त पिंकी, उद्या खाजो मग उद्या. एखादा मन नसते खात, उद्या खाजो, हा, उद्या खाजो.
हो ना, किती वेळची म्हणून राहिली तिले, आता नको खाऊ, नको खाऊ, ऐकतच नाही. भात ना भाजी खाय वा पिंके, भात ना भाजी काय, पुरणाची पोळी आहे, ते काय? आ, नुसते वडे न वडे न वडे न वडे. बाई निर्मला बाई, पाणी आण ना हो थोडंसं. आ, ताण लागली व मले का नाही, मंदा मंदात पाणी प्यायला पाहिजे ना व, मग का नाही ठसका बसते मले.
अमाय पाय हो बाई हो, आ, भुकीच्या मारी पाणी आणायचं भुलून गेली हो मी. थांबा आणतो. आ, गिलास गिलास तिथंच ठेवले गॅसवर, आ, भरून, पण आणलेच नाही बाई. थांब, थांब आणतो. थांबा जी, थांबा जी, अर्चना बाई, थांबा आणतो.
बाई बस तू, आणतो मी. जेवायला बसली न तू बस, बस मी आणतो बस. लय वेळची दिवसभर इकडं तिकडं करूनच राहिली, बस.
आण बाई मग पटकन आण. माय बाई, मस्त विस्त पेटवलं हो, कोण पेटवलं आणि कोण नाही तर? आ? हो, कोण पेटवलं हो? आ? कौसुबाई?
हो निर्मलाबाई, पोराईनं पेटवला हो. आ, हे सूरज, आ, श्याम्या, घनश्याम आणि यायचं पोरगही होतं वाटते जतीन. आतापर्यंत इथंच तर दिसले हो बसून. आ, मी आली आणि मग हे कौसुबाई आले तर गेले लगेचच उठून ते. बसा रे म्हटलं तुम्हाला, तर नाही काकू म्हणे, आमचं झालं शकणं, आम्ही झालो म्हणे गरम, आता तुम्ही व्हा म्हणे गरम.
<laughs> तुम्ही व्हा म्हणे आता गरम नाही पोरा. <laughs> काही पोरं आहे बाई, हा अजीबच पोरं आहे बा, काही बोलते बाई मजाक मजाक मध्ये आहे ना. अहो अंता राणी दिसली होती हो मंगानी. हा, त्यासोबत राणी आली वाटते नाही? आली काय व राणी? दिसली ना मला मंगानी. दिसली तर विचारतं काय मग? आ? <laughs>
<laughs> दिसली तुले तर विचारून काय नाही राहिली, आली ना ते. बाप्पा, अशी काऊन बोलून राहिली वा? आ अंता, आता मी काय भोकनी आहे का माया मनानं लावतो बिचारे? आता राणी दिसली म्हणून म्हणलं. आ, आणि तुम्हाला असं वाटते का मी काही बी आजच्या गोष्टी लावतो? नाही लावतो बाई हो मी आजच्या गोष्टी. आ, बिनफालतू कायले लावू हो मी आजच्या गोष्टी व? जे दिसलं तेच सांगू राहिली बाप्पा. आणि त्या दिवशीही तसंच झालं, पण तुम्हाला माझ्या गोष्टीवर यकीनच येत नाही तर काय करू बाप्पा मी? कोणाला पाप नाही लावत बाप्पा मी. हा, एवढी झट नाही घेतो कोणावर बी अगाऊची. कशी बाई आहे हो ही? कुठची गोष्ट कुठे लावली ना आता? आ, हिला काही अक्कल आहे का नाही आहे? आ? अहो गंगा, झट नाही घ्यायची गोष्ट म्हणून राहिली, पण समजा तसं नाही निघालं तर तुले झोडपण ना ते चंदी, चंदी होय बाई ते चंदी. हा, तिच्यासोबत पंगा नको घेऊ तू. तुले सांगतो गंगे, अगर खोटी गिटी निघाली ना ते गोष्ट, भल्ली तुले उरावर बसू बसू मारन मग चांगली, लक्षात ठेव तू. हा, <laughs> मला तर काही काही ते आल्या गोष्टी खऱ्याही वाटते बिचारे. तू पोरात छपेत घातली तर लेकरं छपेत तरी घालावं अशा गोष्टीसाठी? बयाडवानाची बाई. आयले मारन मग मले ते. आ, आणि अशी कशी मारन? आ, आणि बिनफालतूच थोडी बोलून राहिली मी, आता पाहिलं म्हणून म्हणतो. आ, काही एवढीशी नाही आहे काय मी 2 वर्षाची, तर मला काही गोष्टी समजणार आहे? कोण कसं उभं राहते, कोण कोणाला पकडून राहते आणि कोण कायच्या यानं पकडून राहते. आ, एवढी पागल आहे को मी, मला समजत नाही आणि ते. आ, ये बरं म्हणा तिले, जे खरी आहे ते गोष्ट मी म्हणणारच. आ, तिनं मला अंगावर हात तर टाक म्हणा, मग तिले हात आहे तर मले हात आहे.
अहो, पण तू तिच्या अशा बदनाम्या करशील तर ते तुले मारन नाही का हो गंगा? मारन नाही तर काय ना काय पाहिलं हो तू ना? आ, एवढी पूर्ण गावात मार फिरून राहिली बोंबलत बोंबलत, असं काय पाहिलं हो तू ना?
अव निर्मला बाई, आता जे पाहायचं ते पाहिलं, आता समजून घे. आता काय तुले सर्व काही उघडं करून सांगू? हा, काय काय पाहिलं न काय काय नाही पाहिलं तर आता पाहिलं म्हणून म्हणलं. आ, आता तू येईन होय तर मी काय करू बाप्पा? जे खरं आहे ते खरं आहे. आ, काय पाहिलं, काय पाहिलं? आतापर्यंत नाही म्हणलं मी काही ना, आताच काय नाही म्हणलं व. आणि ते मी तिच्या वावरात शेंगा तोडायला गेली तिच्यासोबत, तवाची गोष्ट ना. आ, बिनफालतू आता तुमच्यापेक्षा जास्त तर माई मैत्रीण होय होते वाली. आ, मले तुमच्यापेक्षा जास्त जवळची मानते आणि मीच खरी खोटी बोलणार आहे का तिच्याविषयी? अशी मैत्रीण, अशी मैत्रीण तर बापा मी ना कधी पाहिलीच नाही वा. आ, जे मैत्रीणच्याच बदनाम्या करते.
काय सांगावं बाप्पा, न काय नाही न काय म्हणावं कोणाले. आ, आता मी बोलीन बोलीन म्हणलं बाई चंदासोबत, तर वेळच भेटून नाही राहिला वा. आ, तसा वेळच भेटून नाही राहिला. दोन दिवस तिच्या घरी गेली मी बोलाले, पण तिचं पोरग होतं तर पोरगी होती तर नवरा होता आणि काय आज तर माय मागं येच होतं दिवसही भर. मी ते पाहुणचार होता तर त्याच्याच मागं लागली मी. आता जाणंच झालं नाही. आणि गेली इकडून तिकडून ते पुरणाच्या पोळ्या नेऊन द्यासाठी, तर ते बी लगेच आली. इकडं घरी होते पाहुणे तर बोलायलाच भेटलं नाही भले मले बिचारे.
तूच बोल बाई निर्मलबाई तिच्यासोबत आता, चंदासोबत. अगर तसं असन गिसन ना तर तिले सांग समजावून चंदाले, हे असं फालतूचं नको करू म्हणा. आ, याच्यात माणसाचं काही होत नाही म्हणा, बायाचीच बदनामी होते म्हणा. आ, आणि तो राजा काही हिच्यासाठी त्याच्या बायकोले सोडून देऊन राहिला का तो राजा?
माय, अजून कोणता राजा होय हो बापा? हा, ग्रामसेवक सोबत म्हणते म्हणते हे गंगी आणि राजा आला आता म्हणतात. बापा बापा, चंदी तर भुल्लीच समोर निघाली हो. कोणता राजा होय हो ह्यो?
हाजी कौसुबाई, राजा म्हणजे तो ग्रामसेवकच होय. त्याचंच नाव राजा आहे. आपण त्याला ग्रामसेवक ग्रामसेवक म्हणतो, हा, पण त्याचं नाव राजा आहे, राजा. त्याला राजेश म्हणते, राजेश, राजेश भाऊ म्हणते. आपण त्याला ग्रामसेवकच म्हणतो. त्याचंच नाव राजा आहे त्या टकल्याचं.
अमाय बाई, त्याचं नाव राजा आहे का हो? मला तर आत्ताच माहित पडलं हो बापा, नाही तर त्याले ग्रामसेवक ग्रामसेवकच म्हणे. हा, कोणी बी सर ग्रामसेवक, सर ग्रामसेवक असेच करे बाई. मला तर माहितही नव्हतं बापा, हा, त्याचं नाव राजा होय तर. नाही बापा, मलाही नाही माहित होतं. आताच माहित पडलं बापा, हे अंती म्हणून राहिली तर. हा, नाही तर मलाही माहित नव्हतं बापा त्याचं नाव राजा आहे तर.
राजाच आहे त्याचं नाव, त्याचं नाव राजाच आहे. पण आता तो ग्रामसेवक आहे का नाही, त्याच्यामुळे सगळे लोक त्याला ग्रामसेवक म्हणते, ग्रामसेवक साहेब, ग्रामसेवक साहेब.
असं असं होय का? मला नाही माहित होतं बाप्पा, हा, त्याचं नाव राजा आहे म्हणून.
चल बाई, जातो घरी. थकली व दिवसभर काम करू करू. हा, बबिता होती म्हणून बरं झालं बाई, करा सराले थोडस. आणि सूरजचे बाबा बी आवाज देत असन, दोन वेळा आवाज दिला. मी म्हटलं थांबाजी, इथं सविस्तो दिसते, येतो म्हटलं थोडीशी गरम होऊन.
तू इथं म्हणून राहिली हो गरम होऊन. <laughs> असे नाही म्हणत का शेकून येतो बा म्हणून.
आणि ते बादर तोंडे, गरम होऊन म्हणजे न शकून एकच झालं ना. काय बापा, तोय बी एक एक गोष्ट पकडते, एक एक शब्द पकडते हे बाई, खरंच अशीच आहे ते. <laughs> म्हणून मारते इले अनिल. मग हे अशीच बोलत असेल ना अनिल सोबत आहे की, हा, <laughs> म्हणून मारते इले अनिल.
आता नाही मारत ना हो कौसुबाई, आता नाही मारत, आता नाही मारत अंतीले अनिल भाऊ, आता नाही मारत, नाही का हो अंते? <laughs> मारत नाही हो आता. <laughs> ते गेली नाही होती का हो मी घर सोडून, तेव्हापासून अंगावर हात नाही टाकत आता माया. पण मग गुर्रावते कधी कधी, हा, असं नाही केलं, हा, तसं नाही केलं. माणसाच्या सवयी जाते काय हो? जात नाही. आपण काही करा, काहीच जात नाही माणसाच्या सवयी. माणसं मोठे हे राहते. मग तुला काय माहित हो गंगे? <laughs> त्या नवरा नाही मारत बाई तुले. हा, एवढी बदमाश असून इकडली तिकडं तिकडली इकडं लावते, नाही का जी <laughs> शकुनी बाई? म्हणलं होतं ना. आ, आणि ते मला ऐकू आलं. आता काय माया नवऱ्याला मारायला लावतो काय मला, त्या नवरा मारते म्हणून? आ, आता माया नवऱ्याला शिकव मग, शिकव माया नवऱ्याला मारायचं. बदमाश घोडी. ए बदमाश घोडे, कोणाला म्हणून राहिले हो बदमाश घोडे? आ, हे इस्त्यात धरून दाबीन आता तुले. हा, लक्षात ठेवतो. मग हे नको समजू बाई. आ काय म्हणलं होतं तुले मी ना? आ बादऱ्या वानाची आणते, ये ये मला दाबाले. हा मले दाबतो तू, तू झिपीट धरून नाही उलटी तिलटी फिरवीन ना मी. हा लक्षात ठेव तू. हा जास्त शहाणपणा नको करू, तुले सांगतो मी माझ्यासोबत.
इस्ते जवळ कायले भांडणं करता हो तुम्ही दोघी जणी? हा, आणि सहन नाही होत तुमच्याकडून मजाक तर करतही नका जात जाऊ मग एकमेकीसोबत. आणि हो आणते तेच तुले सहन नाही होत गोष्टी कोणत्या कोणत्या. हा, आणि दुसऱ्याची मजाक करायला पाहिजे ना तुले, मग करायची नाही ना मग बिनफालतू मजाक.
अहो पण निर्मलाबाई म्हणते काय ते तुला ऐकलं नाही का? बदमाश घोडी म्हणते मले. हा सांग बरं मग, नाही मग इले धरून कांडू का मी आता?
काही नको कांडू, जाऊ दे, चल आपल्या घरी. आता काय रात्रभर इथंच सोकारी करता काय गावाची? चल.
बाबा मी जातो घरी. या बाईच्या तोंडी कोण लागत बसत, इले कामच आहे तेवढे. हा याची उकरून काढायची, त्याची उकरून काढायची. तुला चांगली आहे हो, माहीतच आहे ना किती चांगली आहे तर. काय पाहिलं होतं ना मायावाला? हा मले सांगू राहिली चांगली आहे का नाही आहे तर. काय पाहिलं? ये बरं माय काय पाहिलं तू ना? राहू दे आता, माय तोंड नको खोलायला लावू. हा सांगतो मी. मग ही पागल गिगल झाली काय हो? हा गंगी पागल गिगल झाली का? काय बोलून राहिली ते तर तिला नाही समजत. तुम्ही ना सुद्या आहे ना, मीच पागल आहे, तुम्ही साऱ्याच्या साऱ्या सुद्या आहे. हा थोडस उभं राहतो म्हटलं इथं शकत तर लागली माय माग. हा मले झगडे करासाठी उभी झाली तयार का तुमच्या सतत चांगल्या. हा जातो मी माझ्या घरी.
पाय हो किती बदमाश आहे ते. शेका म्हणते तुमची चांगली आता. हा किती बदमाश आहे हो हे गंगी बोलाले.
आता काय करतो, अशा बाईच्या मागं लागून काही फायदा आहे का शकुनी बाई, सांगा तुम्ही. <laughs> नाही नाही, मी उद्या विचारतोस. आ चंदीले मी उद्या विचारतो. आज 2-3 दिवस झाले मला वेळ नाही भेटू राहिला तिच्यासोबत चांगलं बोलाले. आता हा विषयाले बोलायचं म्हटल्यावर थोडा वेळच लागते बाई. तिच्या घरी दारी पाहा लागते, मग तिला माझ्याच घरी बोलवा लागन आता. आता तिने माझ्या घरी बोलवा लागन ना मगच बोला लागन. हे हिची ना हिची चांगली काढाच लागते ह्या वेळेस. नाही हे लस मार खाणार आहे व. हा लस मार खाणार आहे ही वादी. हा अशा तशा चुगल्या लागणं वेगळी गोष्ट, पण कोणाच्या नाही का कोणावर अशी झट घेणं वेगळी गोष्ट आहे. इथंच भरून द्यावं लागते. अगर ते खोटी असेल ना गोष्ट तर हे गंगीला इथंच भरून द्यावं लागत. बिचाऱ्या चांगल्या बाईले बदनाम करून राहिली.
अय रोशनी, रोशनी, अय रोशनी, झोपली काय बा रोशनी? भल्लीच पोरगी आहे बाई. आ रोशनी, अय रोशनी.
काय वा, काय बोंबलू राहिली हो बिनकामाची तू आई? झोपू दे ना. रात्र झाली तरी ते बोंबलणं चालू. सुखानं झोपू नाही देत ना तू दिवसही भर. नुसती कटकट करत राहतच राहत, रात्री बी झोपू नाही देत.
कटकट करण्याला एक
तस ना बिचारे, त्या पोरीवर बिलकुल लक्ष नाही आहे तुझीवालं आणि बिलकुल लक्ष नाही देत. अहो, मी पोळ्या टाकतो दोन तीन आ त्या बापासाठी. रात्र झाली, त्या पोरीले पाळण्यातून काढ, त्या जवळ घेऊन झोप ना. आ तिला दूध मूध पाज ना. तसं झोपून ठेवतं का हो? रात्री झोपून नसते ठेवत पाळण्यात लेकराले. काढ पाळण्यातून त्या पोरीले. स्वतः झोपून घेतलं बाई अंगावर घेऊन ना त्या पोरीले. ते पोरगी, त्या पोरीचे पाय उघडे, हात उघडे त्या पोरीले, लहानशा तेवढूशा. अहो, जवळ घेऊन झोप नव्हती ले पकडून बिचारे गरमीत. मायची गरमी लागते मायजवळ झोपल्यावर लेकरू. आ तू कशी झोपली हो हे ब्लँकेटमध्ये, तसं घेऊन झोप ना तिले जवळ. आ तिचे पाय कसे पाय उघडे आहे सारे.
राहू दे ना पाळण्यात थोडंसं तिले. हा, जवळ आली का ट्या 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 बोंबलते ते, म्हणून तिला पाळण्यात आता झोपली तर झोका दिला तर झोपली ते.
नाही, तिले पाळण्यातून काढ, पाळण्यातून काढ, जवळ घेऊन झोप तिले. आ असं रात्री नसते टाकत पाळण्यात लेकराले. आ दिवसभर ठीक आहे बा, रात्री नाही टाका लागत. काढ तिले, काढ लवकर.
काढतो, थांब. थोडंसं झोपू नाही देत ना, काही नाही.
मग झोपणेच काम आहे, दिवसही भर झोपतं, रात्री झोपतं. तुले कोण म्हणलं झोपाले? आता दिवसच आहे ते झोपाचे, झोप ना बाप्पा. पण त्या लेकराचं तर हे कर बिचारे वज, बिलकी वज नाही करत, काही नाही बापा. हे पोरगी कशी आहे तर बाप्पा. काढवा तिले व, काढवा पाळण्यातून. पाळण्यात नसते झोपत रात्री. काढ, दूध मूध पाज ना तिले थोडंसं.